ठिकाणी स्वागत आहे अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर. धर्मादाय आयुक्त या परीक्षेची आपण तयारी करतोय आणि फॉर्म भरायला चालू आहे. तुम्ही फॉर्म भरतायत, जॉईन होत आहेत, बऱ्याच जणांनी अभ्यास सुरू केला आहे आणि ज्या पद्धतीने तुमची सुरुवात आहे असंच जर तुम्ही अभ्यास चालू ठेवला की यस मला करायचंय, मला परीक्षा द्यायची आहे आणि मला ती पास व्हायची, असं जर तुमच्यामध्ये एक जिद्द असेल तर निश्चितपणे तुम्ही या ठिकाणी सक्सेस होणार आहात. चला सुरुवात करूया. सेशन आजचं महत्वाचं आहे. तुमच्यासाठी एकदा आवाज येतोय की मला सांगा, पटकन लाईक करा, शेअर करा. मराठवाडा मुक्ती संग्राम दिन नवीन पन्नास दिवसाची आपण एक बॅच चालू केली आहे जिचे ऍडमिशन्स चालू आहेत, ज्याला तुम्हाला प्रवेश घेता येतोय पुढचे दोन दिवस अजून सतरा, अठरा आणि एकोणीस सप्टेंबरसाठी तीन दिवसासाठी प्रवेश आहेत, माफक शुल्कात आहे. ऑफ दोनशे हा कुपन कोड आहे, निश्चितपणे जॉईन व्हा. सुरुवात करूया या ठिकाणी. बघा पुन्हा पंचवीस प्रश्न बघायचे. मी पाच सेशन घेणार आहे, पाचा पाचा म्हणजे पंचवीस पाच एकशे पंचवीस प्रश्न या ठिकाणी घेणार आहे. आणि नंतर मग ज्या काही फुल टेस्ट पेपर्स माझ्याकडून जेवढे बनवले जातील त्याच्यामध्ये काही प्रश्न या ठिकाणी डिपार्टमेंटलचे मी घेईन. धर्मादाय संस्थेला निधी कुठून मिळतो? बघा फक्त सरकारी अनुदानातून, दान, अनुदान, सदस्यांचं योगदान, इतर स्रोत इतर स्रोत, शेअर बाजारातून, बँकेच्या कर्जातून. बघा कुठून मिळतो निधी? प्रश्न इंटरेस्टिंग आहे आणि उत्तरही आलं पाहिजे. मला वाटतं चुकणार नाही कोणाचं. एक नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, काय तुमचं उत्तर काय येत आहे? निधी एकतर दान, कोणाकडून तरी दान भेटतंय त्या संस्थेला, कोणतरी अनुदान देतंय, काही सदस्य देत आहेत किंवा इतर कोणतेही स्रोत त्या ठिकाणी असू शकतात. यातून कोणती संस्था जी असते तिने नोंदणी केलेली असते तिला या ठिकाणी निधी भेटत असतो. ओके, बेसिक आहे एकदम. शेअर बाजार, बँका त्याचा इथे संबंध नाहीये. धर्मादाय संस्थेच्या नोंदणीनंतर तिच्यावर कोणती जबाबदारी येते? बघा धर्मादाय संस्थेची जबाबदारी सांगितली, तिने नोंदणी केलं, रजिस्ट्रेशन केलं, तिच्यावर येणारी जबाबदारी तुम्हाला माहित असली पाहिजे. काय म्हणजे तिला कर भरावा लागत नाही, नियमाचं पालन करणं आणि पारदर्शकता राखणं तिचं काम आहे, व्यवसाय वाढवणं काम आहे, फक्त धार्मिक कार्यक्रम करणं काम आहे. आता नोंदणी केली म्हणजे टॅक्स भरावा लागत नाही असं कधी असतं का? त्याच्यामुळे आम्ही पहिलं ऑप्शन तर पहिलं कट करणार. व्यवसाय वाढवणं, तो वाढेल किंवा तोट्यात जाईल ते तिच्या हातात नाहीये. फक्त धार्मिक म्हटलंय हा विषय नाहीये, इथे सामाजिक कार्यक्रम सुद्धा आहे किंवा इतर बाबी सुद्धा आहे, फक्त धार्मिकशी संबंधित नाहीये. म्हणजे नियमांचं पालन तिला करायचं आहे सगळ्यात महत्वाचं, जे कायद्याने घालून दिले नियम आहे. आणि दुसरं जो व्यवहार आहे तिला जे काही भेटतंय त्या ठिकाणी इन्कम, त्या इन्कमचा योग्य तिला त्या ठिकाणी वापर करायचा आहे. त्याच्यामध्ये कुठेही अपारदर्शकता येणार नाही, भ्रष्टाचार होणार नाही, हेही बघायचं त्या ठिकाणी आहे. पुढचा मुद्दा, धर्मादाय संस्थेचा हिशोब कोण तपासते? बघा थोडक्यात काय हो, ऑडिट कोण करतं, लेखे कोण तपासतं? ग्रामपंचायतीला पॉवर आहेत? नाही. बँकेला पॉवर आहे? नाही. धर्मादाय आयुक्ताला पॉवर आहे की लेखापरीक्षकाला पॉवर आहे की स्थानिक व्यापारी संघटनांना पॉवर आहे? सरळ आहे, एकतर धर्मादाय आयुक्त ते सुद्धा या ठिकाणी हे करू शकतात किंवा लेखापरीक्षक जे आहे, ऑडिटर जे आहेत त्यांना या पॉवर भेटू शकतात. दोन्हीपैकी एक तुम्ही काही या ठिकाणी उत्तर देऊ शकतात, परंतु इतर नाही. मी पुढे जातोय. हा, धर्मादाय संस्थेला कर सवलत कोणत्या अटींवर मिळते? बघा टॅक्सेशन मध्ये सूट मिळते, पण अटी कोणत्या बघा बरं का, टॅक्स कर सवलत भेटते, अटी तुम्हाला सांगता आल्या पाहिजेत. एक तर ती नफा कमवत असेल तर, तिचं उद्दिष्ट सामाजिक आणि सार्वजनिक सेवा असेल तर, जर संस्था राजकीय पक्षाशी संबंधित असेल तर, आणि कोणत्याही संस्थेला कर सवलत मिळते असं म्हटलेलं आहे. पहिला मुद्दा, कोणत्याही संस्थेला मिळते का? नाही. ते राजकीय पक्षाशी संबंधित असेल तर मिळते का? नाही. नफा कमवत असेल तर मग तर तिला टॅक्स भरायचाच आहे. हा, ती जर समाजहित करते आहे, काहीतरी सार्वजनिक सेवा करते आहे तरच तिला त्या ठिकाणी कर सवलत मिळणार आहे. तुम्हाला हे सगळे प्रश्न जसे तुम्ही बघाल ना, तुम्हाला एक कळून जाईल की अरे नेमकं डिपार्टमेंट काय करत आहे. आणि मी तुम्हाला आज एक लेक्चर टाकलंय, पन्नास दिवसाचा स्टडी प्लॅन, ते पण घ्या, ते तुमच्या बॅचमध्ये अपलोड केलेलं आहे स्ट्रॅटेजी लेक्चर्समध्ये. आधी ते लेक्चर बघा, नंतर पुढचं सगळं तुमचं बॅच हे करा, पुढचा अभ्यास सुरू करा, तुम्हाला कळेल नेमकं काय आहे, काय करायचंय, काय वाचायचंय, काय नाही वाचायचं. धर्मादाय संस्थेच्या नियमावलीत कोणते घटक असणं आवश्यक आहे? नियमावली म्हटलेलं आहे, सदस्यांचे खाजगी संपर्क तपशील असले पाहिजे, तिचं उद्दिष्ट, व्यवस्थापन रचना, त्याच्यानंतर निधीच्या वापराची पद्धत याची व्यवस्थित त्या ठिकाणी नोंद असली पाहिजे. शेअर बाजारातील गुंतवणूक योजना त्यांनी जाहीर केल्या पाहिजेत. संस्थेच्या सदस्यांसाठी पर्यटन योजना, सदस्यांना कुठे फिरवायला येणार, काय ऑफर त्या ठिकाणी असणार, कुपन काय भेटणार, असं काही आहे का? इंटरेस्टिंग आहे. तर संस्थेचं उद्दिष्ट काय आहे, त्यांची व्यवस्थापकीय रचना कशी आहे, प्रशासन कसं आहे, त्यांची बॉडी काय आहे, कमिटी कोणती आहे, ते त्यांना त्या ठिकाणी डिस्क्लोज करावं लागेल. निधी ते कसा वापरणार आहे, कोणता निधी किती येऊ येतोय, मग तो निधी कुठे खर्च करणार आहे, याचे ठराव वगैरे त्या सगळ्या बाबी त्यांना त्या ठिकाणी दाखवावं लागतील. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन हा नंबर आहे, काही अडचण असेल तर काही जणांना, आणि बॅचला ऍडमिशन घेतल्यानंतर या नंबरला तुम्हाला रिसिप्ट पाठवून द्या, तिथे जनरेट होते, लेफ्ट साईडला परचेसेसमध्ये रिसिप्ट भेटते, ती इथे पाठवून द्या. तुम्हाला मराठीच्या, इंग्लिशच्या, जीकेच्या भेटतील, गणित आणि बुद्धिमत्तेच्या तुमच्या बॅचमध्येच कंटेंटमध्ये तुम्हाला पीडीएफ स्वरूपात मिळतील.
ही संपूर्ण बॅच आहे लिपिक, निरीक्षक आणि लघुलेखक. लघुलेखक उच्च श्रेणी, निम्न श्रेणी, लिपिक, वरिष्ठ लिपिक यासाठीची बॅच आहे. लाईव्ह सेशन होतील, रेकॉर्डेड होतील, नोट्स भेटतील. ओके, सगळ्या बाबी इथेच कव्हर करतोय, म्हणजे तुम्हाला फोन करायची गरज नाही, उगाच जास्त माझा वेळ घेण्याची गरज नाहीये. आणि सगळ्यात महत्वाचं, आता जी चालू घडामोडी आहे, हा चालू घडामोडीची सुद्धा या ठिकाणी मी सेशन काही लाईव्ह घेणार आहे आणि काही ऍड करत चालणार आहे रेकॉर्डेड. आताच मराठवाडा मुक्ती संग्रामावर एक लेक्चर मी टाकलंय, एक रिझर्वेशनवर मी लेक्चर एक अभ्यास करतोय की हे जे ओबीसी रिझर्वेशन आहे किंवा इतर रिझर्वेशन आहे कसं आलं, त्या संदर्भात कोणते आयोग नेमले गेले काय, कारण की ते चर्चेतले मुद्दे आहेत, जे चर्चेत आहे ते आपल्याला करावं लागेल. ओके, त्यावर प्रश्न येऊ शकतात. बघा, धर्मादाय आयुक्त संस्था स्थापन झाल्यानंतर काय तपासतो? बघा, संस्था स्थापन झाली मग आयुक्त काय तपासणार? वेबसाईट आहे का संस्थेची, संस्था कायदेशीर आहे का आणि तिचं कार्य समाजहितासाठी आहे का, संस्था फक्त एका जिल्ह्यात आहे का, संस्थेने सरकारी निविदा जिंकली का, टेंडर जिंकले का. धर्मादाय नावातच धर्मादाय म्हणजे तुम्हाला काही समाजहिताचं करायचंय का, तरच तुम्ही ती संस्था तिकडे नोंदवा. तुमचं प्रॉफिट जनरेट करायचं ती तुमची झाली कंपनी. मग बघा बरं का, इथे तो मुद्दा लक्षात घेणं गरजेचं आहे. इथे समा संस्था कायदेशीर आहे का, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, तिचं समाजहितासाठी कार्य आहे का, यस. या दोन्ही बाबी इथे बघणं गरजेच्या असतात, यांना चेक कराव्या लागतात. संस्था नियमांचं उल्लंघन करत असेल तर मग काय कारवाई केली जाऊ शकते? बघा, मला वाटतं काल एक प्रश्न असा थोडासा वेगळा घेतला होता मी, संस्था डायरेक्ट बंद करेल काय, त्यांना इशारा देईल का, म्हणजे आधी नोटीस द्यावी लागते, कारणे दाखवा नोटीस, शोकॉज नोटीस असं त्याला म्हटलं जातं डिपार्टमेंटली भाषेमध्ये. तसं करतील का, दंड देतील का, त्यांची तपासणी करेल का, नवी कार्यक्रम सुरू करायला परवानगी देतील का, सदस्य संख्या वाढवण्याला प्रोत्साहन देईल का? ते म्हणताय की बाबा उल्लंघन केलं नियमाचं, आता उल्लंघन केल्यावर काय होईल, त्यांना नोटीस द्यावी लागेल की असे उल्लंघन केले याच्या मागची कारणं काय आहे सांगा, कारणे दाखवा नोटीस. आणि मग ती नोटीस दिल्यानंतर त्यावर काही दंडही त्या करू शकतात, त्या ठिकाणी त्या संस्थेची तपासणी, त्यांचा रेकॉर्ड मागवू शकतात की तुम्ही हे सगळं व्यवस्थित चाललंय का, तुमचं सगळ्या बाबींचा योग्य वापर करतायत का तुम्ही. ओके, ते पुढे आहे धर्मादाय संस्थेच्या मालमत्तेचं संरक्षण कोण करते? बघा, ती जी मालमत्ता आहे, त्यांची जी प्रॉपर्टी आहे ती कोणाकडे राहील? बघा, आता तुम्ही धर्मादाय संस्था म्हटलं ना, एकदम लहानशी सुद्धा येईल, जिथे जिची प्रॉपर्टी दहा हजार आहे आणि एखादी दहा हजार कोटी प्रॉपर्टीवाली सुद्धा येईल, म्हणजे काही लहान विषय नाही हा, हे किती किती मोठं होऊ शकतं त्याचा कोणी अंदाज नाही बांधू शकत. स्थानिक व्यापारी करणार संरक्षण, धर्मादाय आयुक्त करणार, कायदेशीर संस्था करणार, सदस्य स्वतः करणार की सरकारी बँक करणार? मालमत्ता आहे, संरक्षणाची जबाबदारी कोणाची? चला, आठ नंबरचा प्रश्न आहे. एकतर आयुक्तांकडे नोंदणी केली म्हणजे त्यांची एक जबाबदारी बनते, कायदेशीर संस्था ती त्या ठिकाणी आहे, ती मालमत्तेचं संरक्षण करू शकते. कोणत्या परिस्थितीमध्ये धर्मादाय आयुक्त निधी गोठवू शकतो? आता निधी गोठवणं तुम्हाला माहिती आहे का?
म्हणजे एखादी संस्था आहे, तिच्या खात्यावर काहीतरी दहा एक लाख रुपये पडलेले आहे आणि आयुक्तांना वाटतंय की काहीतरी बाबा यांनी गैरव्यवहार केले, नियमांचं उल्लंघन केलंय, तर त्या अकाउंट ज्या बँकेत आहे त्यांचं, त्या बँकेला ते पत्र देऊ शकतात आणि हे निधी यांना वापरता येऊ नये, फ्रीज करणं म्हणतात त्याला, अकाउंट त्याला गोठवणं म्हणतात. हा निधी आम्ही सांगितल्याशिवाय यांना काढून येऊ नका देऊ, हा पैसा त्यांच्या खात्यावर तसाच ठेवा असं सांगू शकतं. कधी तर वेळेवर अहवाल ती संस्था सादर करत नाहीये, तिने मोठ्या स्वरूपात दान स्वीकारलेला असेल, नवीन प्रकल्प ती सुरू करत असेल आणि ती शिक्षण कार्यक्रम राबवत असेल तर काय वाटतंय तुम्हाला? नऊ नंबर प्रश्न तुमच्या समोर आहे बघा. ती वेळेवर अहवाल वगैरे सादर करत नाहीये तर हे होऊ शकतं. दान स्वीकारत असेल, त्याचा टॅक्स भरत असेल किंवा त्याचा व्यवहार व्यवस्थित हिशोब जर देत असेल तर काही प्रॉब्लेम नाही. उत्तर ए आलं पाहिजे या ठिकाणी. काय उत्तर ए आलं पाहिजे. मी पुढे जातोय. पुढचा मुद्दा आहे, धर्मादाय संस्थेचा उद्देश कोणता असतो? हा बेसिक प्रश्न एकदम. आणि याच्यात हे जे प्रश्न घेतोय ना, याच्यात मी तुम्हाला दोन गोष्टी सांगितल्या. एक तर हे पी वाय क्यू याच्यात काही आहेत आणि काही एमसीक्यूज म्हणजे आहे, म्हणजे संभाव्य प्रश्न याच्यात आहे आणि काही आलेले प्रश्न आहे, दोन्ही मिक्सिंग करून मी घेतोय. काय करेल हे, म्हणजे उद्देश काय आहे? व्यवसाय सुरू करणं, समाजाच्या गरजा पूर्ण करणं, फक्त धार्मिक विधी, राजकीय लाभ. बघा, तुम्ही जेव्हा संस्था म्हणतात, धर्मादाय हा शब्द वापरतात तेव्हा तिथे राजकीय हा संदर्भ नाहीच आहे, धार्मिक आहे त्याच्यात, पण फक्त हा शब्द इथे खोडा घालतो, फक्तमुळे ते उत्तर चुकतं बघा. आणि पुढे समाजाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी, आता इथे योगिताजी म्हणतात की सर या निरीक्षक पोस्टसाठी मार्क्स डिस्ट्रीब्युशन कसं राहतं सब्जेक्टनुसार, त्याच्यावर मी व्हिडिओ टाकलाय तुम्हाला आजच. पन्नास दिवसाचा स्टडी प्लॅन जो आहे त्याचा व्हिडिओ बघून घ्या, त्याच्यामध्ये डिटेल टाकलेला आहे की कोणता विषय किती गुणांसाठी काय, त्याच्यातले कोणते टॉपिक्स करायचे, काय करायचं, त्याच्यावर मी डिटेल टाकले. एक सिलेबसवर सुद्धा व्हिडिओ टाकलाय. रोहिदास चोंदे पाटील हे आपलं युट्यूब चॅनल आहे, तिथे जाऊन बघा, किंवा इथे इथे फ्री बघता येईल तुम्हाला. अभ्यास कट्टा ॲपवर त्या लाईव्ह लेक्चरच्या फोल्डरमध्येच ते फोल्डर टाकलेलं आहे. आणि त्याच्याशिवाय अभ्यास सुरू करू नका. तुम्हाला जर कोणता विषय किती गुणांना आहे, मार्कांचं डिव्हायडेशन कसं आहे, गुणांची विभागणी कशी, हे जर कळालंच नाहीये तर हवेत गोळीबार करण्यात काही मजा नाहीये. आधी ते करा. ओके, पुढे जातो मी. धर्मादाय संस्थेच्या सदस्यावर कोणती जबाबदारी असते? बघा बरं का, सदस्य आहे, जबाबदारी कोणती? आज आपण थोडा टाइम बदलवला, साडेसात ऐवजी सातला लेक्चर घेतोय मी. काही जण त्या साडेसातच्या भरोश्यावर बसलेले असू शकतात, माफी असावी. नोटिफिकेशन टाकलं होतं मी ॲपवर, तुम्हाला सांगितलं ॲप डाउनलोड करून घ्या आणि युट्यूब चॅनल सबस्क्राईब करून त्याच्या पुढचं घंटीचं बटन दाबा. बेल आयकॉनला दाबलं, एकदा क्लिक करून ठेवलेले असेल तर तुम्हाला कळत जाईल त्या ठिकाणी, म्हणजे मिस होणार नाही लाईव्ह लेक्चर. आता बरेच जण नवीन नंतर बघतील, काही हरकत नाही, तुमच्या वेळेनुसार बघा. नियमित निधी आपला मुद्दा तोच आहे, आपण लाईव्ह घेतोय ना, ते नंतर तुमच्या बॅचमध्ये सगळे सेव्ह राहणार आहे. याच्या आधी झाले लाईव्ह सगळे तिथे ऍड असणार आहे. त्याच्यामुळे काही जण नव्याने जॉईन झाले, नंतर जॉईन झाले, त्यांनी बिंदास्त राहा, तुम्हाला तुमच्या वेळेनुसार बघता येईल.
आता जबाबदारी काय हो सदस्यांवर, बरं कोणावर? सदस्यांवर, त्या संस्थेचे सदस्य. निधी जमा करायचा, संस्था पारदर्शक ठेवायची, व्यवसाय योजना तयार करायची, राजकीय सभा, निवडणुकामध्ये भाग घेणं. सदस्य मेंबर्स काय करतात? मेंबर्स बघा, आता मेंबरचं काम असतं नियमित निधी जमा करणे, संस्था पारदर्शक ठेवणे. पारदर्शकता हा फार महत्वाचा मुद्दा आहे या ठिकाणी. निधी जमा करणे आणि संस्था पारदर्शक ठेवणे हे दोन मुद्दे या ठिकाणी फार महत्वाचे आहे. पुढे जातोय आपण, कोणत्या संस्थेकडून धर्मादाय आयुक्ताला तक्रार मिळू शकते? तक्रार कोणत्या संस्थेकडून म्हटलंय बघा, स्थानिक बँक, नागरिक, संस्था, सदस्य किंवा लाभार्थी, फक्त सरकारी कार्यालय, फक्त न्यायालय. म्हणजे एखाद्या संस्थेने मान्य हे घेतलेलं आहे, नोंदणी केलेली आहे, पण तिचा काही पारदर्शकता नाहीये किंवा व्यवहारामध्ये काहीतरी गैर आहे, मग तक्रार कोण करू शकतं? सामान्य नागरिक सुद्धा करू शकतो ज्याला तसं वाटतंय. एखादी संस्था सुद्धा करू शकते किंवा त्याच कार्यकारिणीमधला एखादा सदस्य करू शकतो किंवा त्यांचा एखादा लाभार्थी आहे तो सुद्धा करू शकतो की माझ्यावर अन्याय झाला या संस्थेकडून. ओके, टेस्ट सिरीज बघा स्वतंत्रपणे अजून तरी नाहीये, पुढे आपण डेव्हलप करू परीक्षा जवळ आल्यावर. आता टेस्ट पेपर तुम्हाला सध्या आपण देतोय, पण ते बॅचमध्ये देतोय. बॅचमध्ये तुम्हाला हे त्या त्या विषयानुसार टेस्ट पेपर आपण पीडीएफ स्वरूपात देतोय. ते तुम्हाला बॅच घेतल्याबरोबर ऍड असणारे मराठीचे वेगळे टॉपिक वाईज आहे, इंग्लिशचे टॉपिक वाईज आहेत, जी केचे प्रश्नपत्रिका आहेत, गणिताचे आहेत, बुद्धिमत्तेचे आहेत, ते पीडीएफ स्वरूपात आहे. ते पंचवीस पंचवीस प्रश्नांच्या तुम्हाला जसं पंचवीस प्रश्न येतात तशा पद्धतीचे ते बनवलेले आहेत आपण, तर ते तुम्ही सराव म्हणून तिथे करू शकता. आणि तुमच्याकडून जर मागणी असेल तशी की फुल टेस्ट बनवा पंचवीस पंचवीस प्रश्नांची किंवा इकडे साठ साठ प्रश्नांची, ते शंभर शंभर प्रश्नांची, तर तशा मी एक काही टेस्ट पेपर्स बनवेल. एक चार पाच माझं आहे, ती वेगळी टेस्ट सिरीज त्या ठिकाणी होईल, त्याचा मी शब्द इथे देत नाही. ओके, तुमची इच्छा असेल तर तसं करू. तसे मला जास्त मेसेज आले, कमेंट्स आले तर मी करेन. आता धर्मादाय संस्था आहे, हिच्या कार्याचा आढावा कोण घेतोय बघा, खाजगी गुंतवणूकदार, धर्मादाय आयुक्त, लेखापरीक्षक व निरीक्षक, स्थानिक व्यापारी संघटना, शिक्षण विभाग. धर्मादाय संस्थेच्या कार्याचा आढावा कोण घेत आहे? आता कोणाला पावर आहे, नोंदणी कोणाकडे? तेरा नंबरचा प्रश्न आहे, चुकण्याचा विषय अजिबात नाहीये. धर्मादाय आयुक्त, लेखापरीक्षक किंवा निरीक्षक. निरीक्षक म्हणजे तुम्ही ज्या पदासाठी काम करतायत ना, इन्स्पेक्टर, ज्या पदाचा तुम्ही अभ्यास करतायत ना ते. ओके, बघा जाहिराती निघत राहणार आहे. कोणतरी विचारतंय पशुधन पर्यवेक्षकची जाहिरात निघणार का शुभमजी? जाहिराती सगळ्या निघणार, तुमचा अभ्यास पाहिजे. आजच लोकमतला न्यूज आली आहे, तीन लाख जागा रिक्त आहे ज्या भरल्या पाहिजेत आचारसंहितेच्या आधी. आता महानगरपालिकेच्या निवडणुका काल सुप्रीम कोर्टाने आदेश दिलाय की एकतीस जानेवारीच्या आत घेऊन निकाल लावा, म्हणजे पुढचे दोन महिने फक्त जाहिरातींचे असणार आहे. पहा तुम्ही धनाधन धनाधन सगळ्या जाहिराती येत जाणार आहे.
तुमचा अभ्यास झालाय का? अभ्यास झाला असेल तर मग पोस्ट निघायला मोकळे तुम्ही. बघा, धर्मादाय संस्था कोणत्या प्रकारच्या नोंदणीला पात्र असते असं म्हटलंय. कशा पद्धतीची नोंदणी करू शकते ती, कोणत्या नोंदणीस पात्र असते? फक्त धार्मिक कार्यक्रमासाठी, शिक्षण, आरोग्य, समाजसेवा, पुनर्वसन इत्यादीसाठी, व्यावसायिक संस्था म्हणून फक्त ऑनलाईन सेवा पुरवण्यासाठी, कशा नोंदणीला पात्र असते? चौदा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, या ठिकाणी शिक्षणासाठी सुद्धा म्हणजे त्या अनुषंगाने सुद्धा तुम्ही ती स्थापन करू शकता. आरोग्याचा हेतू असू शकतो, समाजसेवेचा हेतू असू शकतो, पुनर्वसनाचा हेतू असू. म्हणजे नोंदणी करायची तर कशासाठी करायची? मला या क्षेत्रामध्ये काम करायचंय बाबा, समाज हितासाठी. त्याच्यात मुद्दा एकच लक्षात ठेवा, समाजहित हे इथे फार महत्वाचं असतं. आणि रात्री आज आपण बुद्धिमत्तेचं पझलवरचं लेक्चर घेणार आहे. तुम्ही म्हणाल हेच हाच टॉपिक का निवडला आज? याला कोडे असंही म्हणतात, थोडंसं तुलना वगैरे ते याच्यात आपण ऍड केलंय, कारण हा टॉपिक आहे ना या मागच्या या वर्षभरात आहे ना खूप जास्त विचारला गेला आहे रिझनिंगचा, आणि तुमच्या सिलेबसमध्ये सुद्धा तो आहे रिझनिंग पझल्स. आता सिलेबसमध्ये जसाच्या तसा दिसला पाहिजे असं काही नाही बरं, त्याचे काही उप टॉपिक वगैरे असतात, त्याच्या अंतर्गत हे प्रश्न येतात. तर त्यावरचं लाईव्ह सेशन आज आपण रात्री घेऊ टेन पी एम ला. तिथे सगळ्यांनी ॲपवर हजर राहा, तुम्हाला ॲपवर लिंक अवेलेबल होईल, नोटिफिकेशन सुद्धा येईल. धर्मादाय संस्थेचा लाभ कोणाला मिळतो? बघा, लाभ केवळ सदस्यांना, सर्वसामान्य लोकांना आणि गरजूंना, सरकारी अधिकाऱ्यांना, व्यवसाय भागीदारांना. बघा, काही जण म्हणतील जे व्यवसायामध्ये भागीदार आहे त्यांना मिळेल. ही काही प्रायव्हेट कंपनी नाहीये किंवा भागीदारी संस्था नाहीये. इंटरेस्टिंग आहे हा, पार्टनरशिप वगैरे तसं काही फर्म नसती ही. फक्त सदस्यांना असंही नाही म्हणू शकत आपण. ही एक सार्वजनिक हितासाठीच्या असतात या संस्था, त्यामुळे सर्वसामान्य लोक आणि गरजू यांना या ठिकाणी लाभ याच्यात भेटत असतो. पुढे मी जातोय. धर्मादाय आयुक्त संस्था बंद करताना कोणती प्रक्रिया वापरतो? बघा, बंद करायची एखादी संस्था तुम्हाला माहित पाहिजे. तुम्ही त्या डिपार्टमेंटमध्ये जात आहेत, तुम्हाला बेसिक दोन तीन प्रश्न विषय ज्ञानमध्ये हा येऊ शकतात, आपल्याला तयार राहायचंय. नोंदणी कायम ठेवून फक्त तपासणी करणे. दोन तीन प्रश्न म्हणजे तीन जर प्रश्न आले, तीन गुणिले दोन सहा गुण. हे सहा गुण म्हणजे तिकडे इतिहासाला सुद्धा, इतिहास हा विषय समजा, इतिहासाला दोनच प्रश्न येऊ शकतात. हे दोन्ही चार, चार गुणांसाठी आपण इतिहासाचं किती वाचतो बघा, काय काय वाचतो आपण. महाराष्ट्राचा वेगळा, भारताचा वेगळा, आधुनिक वेगळा, प्राचीन वेगळा, मध्ययुगीन वेगळा. मग इथे तुम्हाला दोन चार पीडीएफ आणि दोन चार प्रश्नपत्रिका सोडवणं फार जास्त मोठं काम नाहीये, तेवढं करावं लागेल तुम्हाला, मार्क्स पाहिजे असतील तर. नोंदणी कायम ठेवायची, फक्त तपासणी करायची, बंद करायची, लेखापरीक्षण करायचं, चौकशी करायची, आदेश द्यायचा आणि बंद करायचं, स्थानिक सभेमध्ये मतदान घ्यायचं आणि मग बंद करायची. फक्त संस्थेच्या विनंतीवर, विनंती केली बाबा आम्ही म्हणतोय ना आम्हाला नाही चालवायची संस्था, करा बंद, तशी करता येते का? नाही करतायत. फक्त संस्थेने विनंती केली म्हणून नाही जमत. स्थानिक ते काही ग्रामसभेचं कार्यक्रम नाही तिथे, एम आर च्या विहिरी कोणाला द्यायच्या, घरकुलं कोणाला द्यायचे, तसं नाहीये.
तर एकतर त्याचा आधी ऑडिट करावं लागेल की बाबा यांचं आतापर्यंत झालं व्यवहार व्यवस्थित आहे का, चौकशी करावं लागेल सगळ्या गोष्टींची, आणि मग आदेश काढावा लागेल की अशी अशी संस्था मी बंद करतोय. त्याचं एक सर्टिफिकेट भेटेल त्या समोरच्या पार्टीला की यस हे बंद केलंय, ओके, कॅन्सलेशन सर्टिफिकेट असं त्याला म्हटलं जाईल, आणि मग ती कॅन्सल होईल ती संस्था, तिची नोंदणी. यस, पीडीएफ या ठिकाणी अंजलीजी, या सगळ्या पीडीएफ मी तुम्हाला अभ्यास कट्टा ॲपवर तुमच्या बॅचमध्ये देतोय. पहिलंच फोल्डर असणार आहे धर्मादाय आयुक्तालयाचं, त्या बॅचमधलं कंटेंटमधलं, त्यात ह्या भेटेल भेटतील. संस्था पारदर्शक राहण्यासाठी कोणते उपाय आवश्यक आहेत? फक्त मौखिक मौखिक हिशोब आम्ही ठेवणार, लेखापरीक्षण करणार, वार्षिक अहवाल त्या ठिकाणी बनवणार, सार्वजनिक नोंदी जाहीर करणार, निधीचे गुप्त व्यवहार करणार, सदस्यांमध्ये मतभेद निर्माण करणार. बघा तुम्हाला हे असं मतभेदावलं तर चालणारच नाही. गुप्ततेचा कायदा कधीच लुप्त झालाय. ओके, फक्त तोंडी कार्यक्रम, आता मुलाखती बंद झाले, तुमचे झाले, आधी मुलाखती व्हायची सगळ्याला. मी ग्रामसेवक झालो होतो दोन हजार बारा मध्ये, तेव्हा मुलाखत दिली होती त्यांना नाशिक झेडपीला. मी सीईओ होते तेव्हा, कोण रणजित कुमार म्हणून सीईओ होते आदरणीय, पॅनल होतं मस्तपैकी, मजा यायची ते मुलाखती. काहीतरी किती मार्क्सला होती माहित नाही मला, पण होती मुलाखत. तर पारदर्शक राहायची एकतर लेखापरीक्षण करावं लागेल, दुसरं वार्षिक अहवाल बनावा लागेल, आणि तिसरं सार्वजनिकरित्या नोंदी जाहीर करावं लागेल की हे एवढे एवढे पैसे आले, एवढे एवढे गेले. ओके, फीस किती आहे अभ्यास कट्टा ॲपवर बघा. तुम्हाला आज आज उद्या दोन दिवसासाठी जी ऑफर आहे मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाची, त्याच्या अंतर्गत तुम्हाला साठ टक्के ऑफ आहे, प्लस ऑफ दोनशे हा कुपन कोड सुद्धा वापरता येणार आहे. म्हणजे तुम्हाला एकदम कमी याच्यात पन्नास दिवसाची बॅच एक भेटेल, पन्नास दिवस. आणि ज्यांना वाटतंय जास्त याची घ्यावी त्यांना मग काहीतरी चार महिन्याची सुद्धा एक त्या ठिकाणी एक ऑप्शन आहे, तुम्ही कोणतंही घेऊ शकता तुमच्या आर्थिक याच्यानुसार. मी आता थोडंसं एक टार्गेटेड पन्नास दिवसाला मी फोकस करून त्या ठिकाणी जातोय, तुम्ही त्यात सुद्धा जॉईन होऊ शकतात किंवा जास्त कालावधीची सुद्धा घेऊ शकतात ज्यांना वाटतंय की चला परीक्षा अजून पुढे जाऊ शकते ते. मला वाटतंय दोन महिन्यात परीक्षा होईल. आता हे सरकारी खेळ आहे हा, मी सांगितलं म्हणजे मी काही ते धर्मादाय आयुक्त नाहीये, ओके, ते एखाद्या वेळेस पुढे ढकलू शकते, काही सांगता नाही येत, पण मला वाटतं असं होईल. धर्मादाय आयुक्त संस्था स्थापन करताना कोणते कागदपत्र तपासतो, डॉक्युमेंट्स कोणते बघा, सदस्यांचं वैयक्तिक उत्पन्न किती, नियमावली, उद्दिष्ट, निधी वापराची योजना, पर्यटन परवाने, फक्त संस्थेच्या लोगोचं डिझाईन, बस डिझाईन बरं आहे का, तसं जमेल का नाही. तर नियमावली जी आहे तिला एकदा हे करणार, ते सगळं बघून घेणार, नियमावलीनुसार आहे का, उद्दिष्ट तिचे काय आहेत आणि निधी ती कशा पद्धतीने निधी जमवणार आहे, निधीचा वापर करणार आहे, त्या संस्थेला ती द्यावं लागतं आणि मग ते चेक करण्याचं काम आयुक्तांचं असतं. आयुक्त म्हणजे काय हो, आयुक्त म्हणजे आता तुम्ही उद्या इन्स्पेक्टर झालात, ते तुमच्याकडे येणार, मग तुम्ही ते थोडंसं त्याचं बघणार, तुम्ही तुमच्या आणखी तुमचे वरचे बॉस असणार उपायुक्त त्यांना देणार, किंवा सहाय्यक आयुक्त असणार त्यांना देणार, अशी चढती ही आहे ती. ओके, तर त्या गोष्टी लक्षात घ्या. डायरेक्ट काही राज्याचे बॉस सगळ्यांचे बघत नाही येणार, खाली जे स्टाफ आहे, सगळे जी यंत्रणा आहे ती काम करणार. धर्मादाय संस्थेने आर्थिक व्यवहार कुठे नोंदवावा? बघा, सदस्यांच्या वहीमध्ये, नोंदणीकृत लेखा पुस्तकात व अधिकृत खात्यामध्ये, सोशल मीडियावर तोंडी माहितीच्या आहे. आजकाल कसं आहे, बनवायची रील, हा आज आम्ही एवढे पैसे खर्च केले, चालली रील टाकली, झाली व्हायरल, चालेल का? फेसबुकला, इन्स्टाला नाही चालणार. तोंडी माहिती नाही चालणार. तुम्हाला त्या ठिकाणी जे लेखापुस्तकं आहे नोंदणीकृत, त्याचे त्या ठिकाणी हे बनवलेले असणारे, लेखापुस्तकाला वेगवेगळे नंबर दिले असणारे, रजिस्टर नंबर एक दोन तीन चार, त्याला नावं दिली असणारे, त्याचा एक फॉर्मॅट असणार आहे, त्या फॉर्मॅटमध्येच ते भरावं लागणार आहे. ते कॅशबुक वगैरे आपण त्याला जे म्हणतो इंग्रजीमध्ये, तशा गोष्टी असणार. आणि अधिकृत खाते, बँकेचा एक अकाउंट असणार आहे, तो अकाउंट नंबर इकडे तुम्हाला धर्मादाय आयुक्तांना द्यावा लागणार आहे, व्यवहार चेक नाही करावे लागणार आहेत. अशा बऱ्याच गोष्टी असतात त्या. ते तुम्हाला म्हणजे मध्ये आता मी प्रशासनात काम करतोय, केलंय, त्यामुळे या गोष्टींची मला जाणीव आहे, तुम्हाला हळूहळू कळेल त्या गोष्टी. पुढे जातो. धर्मादाय आयुक्त संस्था निरीक्षण का करतो? संस्थेचं निरीक्षण का करतात? ते नफा वाढ वाढला पाहिजे, सार्वजनिक विश्वास राखला गेला पाहिजे, गैरवापर टाळला गेला पाहिजे, सदस्य संख्या वाढली पाहिजे त्या संस्थेची, सरकारी प्रकल्पांसाठी निधी मिळवला गेला पाहिजे. चला, कोणी किती पैसे कमावले, कोणत्या संस्थेने, मग ज्यांनी जास्त कमावले तिच्याकडून आपल्याकडे वळवून घ्यावं सरकारी कामासाठी, असं काही चालतं का? नाही चालत. त्या संस्थेला पावर आहे, कशावर खर्च करायचा, फक्त पारदर्शकपणे खर्च करणे हा विषय. फक्त सार्वजनिक विश्वास वाढला पाहिजे, तो राखला गेला पाहिजे आणि गैरवापर होत नाहीये ना त्या निधीचा, कारण तो समाजाचा निधी आहे, तो तो कोणी कमवलेला एखाद्या व्यक्तीचा तो प्रॉफिट नाहीये, समाजाने दिलेली ती देणगी आहे, ते अनुदान आहे, त्याचा योग्य वापर होतोय का, ज्या ठिकाणी वापर होतोय त्याची त्याच याच्यात त्याच पद्धतीने नोंद होते का, ते बघणं गरजेचं आहे. धर्मदाय संस्थेने अनुदानाचा उपयोग चुकीच्या हेतूसाठी केला तर काय होतं बघा. अनुदान म्हणजे भेटलंय संस्थेला आणि ती संस्था स्थापन झाली आहे समजा शिक्षणासाठी, आणि यांनी एखाद्या राजकीय पक्षाला देणगी देऊन टाकली किंवा एखाद्या राजकीय कार्यक्रमासाठी तो खर्च केला, तर ती चुकीच्या पद्धतीने खर्च म्हणावा लागेल त्याला. मग ती चुकीचा हेतू काय म्हणणार, म्हणजे कोणती कारवाई होणार नाही, काय होणार जर तसं केलं तर? तपासणी करून निधी परत मागितला जातो आणि दंड लावला जातो. संस्था अधिक निधी मिळवते, संस्था नवीन प्रकल्प सुरू करू शकते. काय होतं बघा, इंटरेस्टिंग आहे. एकतर तपासणी होणार, निधी परत मागितला जाणार आणि जे काही गैरव्यवहार झाला आहे त्याच्यावर दंड लावला जाणार. असं नाही फक्त दिला होता निधी मग लोक तर असं खाऊन घेत जातील, दोन चार वर्ष सांभाळून पुन्हा वापस घ्या तुमचं तुम्हाला, तसं नसतं. तुम्ही समजा या ठिकाणी जर दहा लाखाचा त्या ठिकाणी गैरवापर केलेला आहे, तर या दहा लाखावर काही जर तुम्हाला पन्नास हजार लाख रुपये त्या ठिकाणी जी काही दंडाची तरतूद असेल, शास्ती, त्याला पेनल्टीज वगैरे काय म्हणतात त्या त्या भाषेमध्ये, कायद्यात, रूल्समध्ये, ऍक्टमध्ये त्याचा उल्लेख असणार की एवढे टक्के लावा, तसं लावा, आणि मग त्यानुसार ती कारवाई होणार. पुढे जातोय मी. नाही झाला तर तुम्हाला मग तसं जर त्यांनी दंड नाही दिला तर मग काय, मग काय त्याच्या विरोधात पुढे सगळं चौकशी होणार, त्या संस्थेवर, त्यांचे त्या कार्यकारी मंडळ, त्या ठिकाणचे तिचे अध्यक्ष, सचिव यांच्यावर गुन्हे दाखल होणार, त्यांच्या प्रॉपर्टीवर बोजे चढणार, असं असतं ते, एवढं सोपं नसतं. धर्मादाय आयुक्त कोणती नोंद तपासतो म्हटलंय? सदस्यांचे वैयक्तिक फोटो तपासतो, आर्थिक नोंदी तपासतो, प्रकल्प अहवाल तपासतो, कार्य अहवाल तपासतो, केवळ प्रार्थनेचे वेळा तपासतो, सदस्यांचे खाजगी पत्रव्यवहार तपासतो. काय तपासणार आहे तो? त्याला आर्थिक नोंदी तपासण्याचे अधिकारी आयुक्तांना, म्हणजे त्यांच्या आपल्या त्या त्या ऑफिसच्या लोकांना. प्रकल्प अहवाल ते तपासू शकतात, ते कार्य अहवाल तपासू शकतात, त्यांना त्या पॉवर्स आहेत. तसं ते त्या पद्धतीची नोटीस काढू शकतात, त्यांच्याकडून ते बोलवून घेऊ शकतात डॉक्युमेंट्स, किंवा ते त्या संस्थेच्या कार्यालयाला व्हिजिट करून त्या ठिकाणी सुद्धा तपासू शकतात. कारण संस्थेचं नोंदणीमध्ये सगळं असतं, यांचा पत्ता असतो, यांचे कॉन्टॅक्ट नंबर असतात, सगळं असतं. ओके. धर्मादाय संस्था चालवताना कोणते नैतिक नियम पाळणं गरजेचे आहेत? बघा, नैतिक नियम कोणते पाळणं गरजेचे आहेत असा प्रश्न आहे. फक्त नफा मिळवण्याचा प्रयत्न करणे, पारदर्शकता, प्रामाणिकपणा आणि समाजहित जपणे, राजकीय प्रचार करणे, संस्थेची माहिती लपवणे, नैतिक नियम कोणते पाळणं गरजेचे आहे? तेवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर हे उत्तर द्यावं लागेल. बघा, नैतिक नियम पाळणे आवश्यक आहे असं म्हटलंय. एकतर पारदर्शकता, प्रामाणिकपणा आणि समाजहित. मग तुम्हाला या प्रश्नांमधून तुम्हाला आता तुम्हाला म्हणजे काही पाठ करायची गरज नाही, तुम्हाला याचा गाभा कळाला ना, काय डिपार्टमेंट हे किंवा इथे काय चालतं, बस संपलं. तुमची सगळ्या प्रश्नांची उत्तर देता येणार, तुमचा प्रश्न चुकतच नाही आता डिपार्टमेंट बद्दलचा. आयुक्त कोणत्या वेळी विशेष तपासणी करतो? जेव्हा संस्था नवी असेल, नवीन संस्था आहे, जेव्हा तक्रार येते किंवा आर्थिक अनियमितता दिसते, विशेष तपासणी, स्पेशल इन्स्पेक्शन म्हणूया आपण त्याला, इन्स्पेक्शन हा शब्द दिला डिपार्टमेंटच्या भाषेत. जेव्हा संस्था कार्यक्रम आयोजित करते आहे, जेव्हा संस्था सदस्य संख्या वाढवते आहे, कधी ते विशेष तपासणी करू शकतात बघा. कधी आता आपण इकडे आपल्या याच्यात शब्द वापरतो बघा, राज्यशास्त्रात वगैरे विशेष अधिवेशन बोलवलं जातं किंवा विशेष सत्र बोलवलं जातं. कधी घडतात बरं अशा घटना? विशेष हा शब्द कधी वापरला जातो किंवा कधी तसं प्रसंग येतो? जर काही कोणी तक्रार केली किंवा काही मोठी आर्थिक अनियमितता तुमच्या लक्षात आली तर मग ही विशेष तपासणी त्या ठिकाणी केली जाते. येस, मराठीचे सुद्धा पीवायक्यू आपण घेणार आहोत, मराठी घेणार आहोत, इंग्लिश घेणार आहोत, गणित बुद्धिमत्ता मी सुरू केलेलं आहे रात्री, आणि जीके सुद्धा घेणार आहे, करंट अफेअर्स घेणार आहे, तुमचे सगळं होणार आहे. अभ्यास कट्टा ॲपवर या बॅचमध्ये शंभर टक्के तयारी मी करवून घेणार आहे. धर्मादाय संस्थेचा मुख्य आधार कोणता असतो? बघा, मुख्य आधार म्हटलेला आहे.
काय म्हणजे सरकारी कर्ज, समाजाचा विश्वास आणि दान, व्यावसायिक भागीदार, शेअर बाजार. मुख्य आधार काय? पंचवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. धर्मादाय संस्था जी आहे, समाजाचा विश्वास किती आहे, समाज काय दान देतोय याच्यावर डिपेंड आहे. बघा, पंचवीस प्रश्न बघितले, पीडीएफ तुम्हाला देतोय. धर्मादाय आयुक्ताची ही नवीन बॅच तुमच्यासाठी आहे. शेवटी आन्सर की आहे आणि मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त हे आज, उद्या आणि परवा तीन दिवसासाठी मी जे तुम्हाला कुपन कोड दिला आहे ऑफ दोनशे, हा अप्लाय करा. तिथे अप्लाय म्हणायचं, ऑफ दोनशे टाकायचं, तुमची तेवढी फीस कमी होईल आणि पन्नास दिवसाची बॅच जी आहे ती तुम्ही जॉईन करू शकतात. मला वाटतं आपण ही फास्ट ट्रॅक स्वरूपात या ठिकाणी कव्हर करतोय. याच्यात एकतर साठ टक्के जवळपास सिलेबस तुमचा ऑलरेडी अपलोड केलेला आहे आणि उर्वरित मी त्या ठिकाणी लाईव्ह स्वरूपात आणि रेकॉर्डेड स्वरूपात घेत राहणार आहे. चला, तुम्हाला हे लेक्चर आवडत असतील नक्की लाईक करत चला, शेअर करत चला, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. दहा वाजता पुन्हा आपण रिझनिंगसाठी येऊया. बुद्धिमत्ता चाचणी तुम्हाला पन्नास गुणांसाठी आहे, त्यामुळे ते चुकवू नका.